नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे नक्की चॅनलला आपले सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका निंबाळकर सर यांचा सर्जा भरपूर दिवस आपला मैदानात दिसत नाही, परंतु मित्रांनो, आता येणाऱ्या आगामी मैदानात नक्की निंबाळकर सरांचा सर्जा पळणार आहे. कालच सर्जाला फेरासुद्धा दिला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, आत्ता सर्जाप्रेमींना, निंबाळकर सरांचे फॅन्स असतील त्यांना लवकरच सर्जा मैदानात दिसेल. तर मित्रांनो, चला बघूया नक्की सर्जा कोणत्या मैदानात येणार आहे. आणि मित्रांनो, पायऱ्याबद्दल काहीच अपडेट नाही. जर अपडेट आली तर मी व्हिडिओमार्फत तुम्हाला नक्की सांगेल. तर चला आता बघूया नक्की कोणत्या मैदानात सर्जा.
तर मित्रांनो, येत्या 1 तारखेला श्री दत्त जयंती निमित्त आयोजित भव्य दिव्य बैलगाडा शर्यत पुरंदर केसरी मैदान पर्व दुसरे, एक ऐतिहासिक आणि जुनं पारंपरिक मैदान मित्रांनो आपल्या भेटीस येत आहे. आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका निंबाळकर सर यांचा सर्जा 1 डिसेंबर 2024ला आपल्याला मित्रांनो दिसणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. आणि मित्रांनो, भव्य दिव्य मैदान आहे आणि पुण्याच्या जवळ मैदान आहे, त्याच्यामुळे पुण्यातील जे बैलगाडा प्रेमी असतील ते मैदानात नक्कीच जाऊ शकतात.
तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.